सुंदर अशी सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग. माझा आवाज बसलाय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझं चाललंय तर काम करायचं, पीठ वगैरे मळायचं चाललंय.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर माझा आवाज एकदम बसला आहे, त्याच्यामुळं <laughs> मला बोलता जास्त येत नाही आहे, तरी पण मी बोलायचा प्रयत्न करते, कारण गप्प बसलं की ते जास्तच आवाज कमी होतो आहे. आणि मला आता सध्या पण बोलताना जरा त्रास होते, कारण ओरडून वगैरे बोलायला लागते. मी ओरडून बोललं की असं वाटतं की मी भांडते का काय. कधी कधी आवाज माणसासारखा सुद्धा येतो आहे आणि कधी कधी एकदमच असं ते कुत्रं नसं इवळतं नाही का, तर तसा आवाज येऊन जातो माझा. काय झालं काय कळा नाही, अचानकच आवाज बदलले, कारण इकडची सर्दी वगैरे चालू आहे. म्हणजे कधी थंडी वाजते जास्त तर कधी नाही वाजते, असं होतं आहे. त्याच्यामुळं माझी तब्येत बिघडली. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा, मला जायचं आहे, त्याच्यामुळं मग मी उठलेली आहे. आज आहे शनिवार, शनिवारचा आहे सेमिनार. तुम्ही जो व्हिडिओ बघितला यूट्यूबचा, तर त्याच सेमिनारसाठी मला जायचं आहे. तर तिथं मी आवरावर करते. तर भाजी वगैरे टाकली, त्यानंतर चपात्या केल्या, डाळ केली आणि समीक्षाला म्हणलं की भा भात जो आहे तो कर नंतर, कारण पोरांना स्वयंपाक, मग आम्ही कुठं जायचं म्हणलं की त्यांना स्वयंपाक वगैरे करून ठेवायला लागतो, कारण आपली माझी पहिल्यापासूनची सवयच आहे की आपण सगळं करून जायला लागतं. त्यांचे पप्पा आहेत पण त्यांना पण जायचं आहे, म्हणून रुपालीला सांगितलं की तू थोडा वेळ पोरांपाशी ये, म्हणजे पोरांची लवकर स्कूल सुटणार आहे प्रांजलची वगैरे अकरा वाजता, तर त्याच्यामुळं म्हणलं तू थांब दिवसभर म्हणजे घरी, आणि जेवण वगैरे करून ठेवलेलं आहे. सगळा स्वयंपाक केला, भांडे घासले, कपडे वगैरे धुतले, ते वाळायला टाकले. त्यानंतर माझं आवरलं, शेक वगैरे पिला आणि तशीच निघाले मी. आणि माझ्यासोबत माझी एक मैत्रीण येणार होती, कारण आम्ही दोघीच जाणार आहेत आज सेमिनारसाठी, आणि सेमिनार आहे वाशीला, तर त्याच्यामुळं आम्हाला लवकर घरातून निघायला लागणार आहे. अकरा वाजता सेमिनार आहे, त्याच्यामुळं घरातूनच लवकर दहा वाजता तरी निघायला पाहिजे होतं. तर मला सव्वा दहा तरी वाजले आम्हाला घराला आवरून आवरून घरातलं काम करता करता. तर माझी मैत्रीण आलेली आहे मला घ्यायला, तिथं स्कूटीवरती आम्ही स्टेशनपर्यंत जाणार आणि तिथून मग ट्रेननी ट्रेननी जाणार. तर आता ती मला आलेली आहे घ्यायला.
दहा पंचवीस ट्रेनने आपल्याला अर्धा तास, तिथून पुढं पंधरा वीस मिनिटं.
हो.
गवळी मॅडम नाही येणार का?
नाही ना तिकीट तर मला नाही माहिती, फोन नाही आला त्यांचा.
मी तुला म्हणते.
तर पोचता पोचता आम्हाला लेट झालाच, ट्रेन पण लेट झाली. साडे दहा वाजता आम्हाला ट्रेन मिळाली तिथून आणि तिथून मग अर्धा तास तर लागतोच. त्याच्यानंतर आम्ही लगेच शेअरिंग रिक्षा केली डायरेक्टची आणि लगेच गेलो. तर अकरा वाजून दहा मिनिटांनी आम्ही तिथं पोचलो. अजून चालू नव्हता झाला इव्हेंट, चालू होती तयारी वगैरे, पण इव्हेंट खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला कळेल काय आहे ते.
इसलिए मैं आज एक ऐसी चुनौती की बात भी करना चाहता हूं जो बहुत जरूरी है. आंकड़े कहते हैं कि हमारे देश में ओबेसिटी की, मोटापे की समस्या तेजी से बढ़ रही है. देश का हर एज ग्रुप और युवा भी इससे बुरी तरह से प्रभावित हो रहे हैं. और ये चिंता की बात इसलिए भी है क्योंकि ओबेसिटी, मोटापे की वजह से
जगामध्ये मोटापा म्हणजे लठ्ठपणाचा प्रॉब्लेम जो आहे तो आपला भारत आहे ना तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच्यावर ज्या देशामध्ये जास्त लोक, जास्त वजनदार लोक किंवा जास्त जाड लोक आहेत, असा देश आपला तिसऱ्या नंबरवरती जगामध्ये. तर त्याच्यासाठी आपल्यासाठी ॲ अवेअरनेस करण्याची गरज आहे, वजन कमी करण्याची, आपलं हेल्थ सांभाळण्याची गरज आहे, जे मी हर्बल लाईफ करते. आणि हर्बल लाईफ काय आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. स्वतः पंतप्रधानसुद्धा आपल्या हर्बल लाईफशी हे आहेत की त्यांनी सांगतात की हर्बल लाईफचे प्रोडक्ट घ्या आणि तुम्ही तुमचं वजन कमी करा. हर्बल लाईफ एक न्यूट्रिशन आहे जे परिपूर्ण आपल्या शरीरासाठी जे उपयुक्त आहेत ना घटक, त्यांनी भरलेलं आहे आणि ते कोणतंही साईड इफेक्ट देत नाही, कोणतं पण साईड इफेक्ट देत नाही. उलटं ते एक चांगलं पोषण देणारं एक हे आहे, अन्न मील आहे, एक मील रिप्लेसमेंट म्हणतात ना आपण. तर ते हर्बल लाईफ आता म्हटलं की लोकं खूप घाबरतात, नको आम्हाला हर्बल लाईफ. खूप चांगले हर्बल लाईफ आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसा बिझनेस करू शकता हे पण ह्याच्यामध्ये आहे. जो हर्बल लाईफ काय आहे हे कळलं त्याला, त्याला बिझनेस कळला. आणि लोक म्हणतात ना की लहान मुलांना काय होईल का, किंवा मी प्रेग्नेंट आहे तर त्याला काय होईल का. हे बाळ बघा, हे बाळ आहे स्वप्ना मॅम, माहीत आहे का तुम्हाला? अर्जुन सुसे सर यांची मुलगी सपना मॅम, तर ह्यांचं हे बाळ आहे आणि ते बाळ पोर पोटात असल्यापासून ते प्रोडक्ट खातात आणि ते पोरगंसुद्धा आत्ता ते प्रोडक्ट खातं आहे. त्यानंतर हे आहे फिटनेसचे गु महागुरू डॉक्टर अर्जुन सुसे सर.
एकवीस दिवसात पाच किलो वजन पण कमी झालेलं आहे त्यांचं.
वाह, ये घर में सभी को खिलाते हैं, बच्चों को भी खिलाते हैं.
रिझल्ट आलेला आहे.
और बाहर के तीन लोगों की आप पाँच से छः, पंद्रह ते वीस, सात से आठ.
पाच ते सहा लोकांना. सात ते आठ.
पाच ते सहा.
मुझे बता दीजिए, इनको किसी को मैंने डिग्री पूछा है उनका? क्यों नहीं पूछा है? क्योंकि वेलनेस कोच है, ये खा रहे हैं ना और इनका रिजल्ट आके लोग बोल रहे हैं, आपका रिजल्ट देखिए लोग बोल रहे हैं ना, क्या आपकी डिग्री देख के बोल रहे हैं? कितने लोगों के पास डिग्री है? आपके पास कौन सी डिग्री है?
अभी तक नहीं है.
डिग्री डिग्री सीखे नहीं, पढ़े लिखे नहीं हो?
पढ़े लिखे हैं लेकिन डिग्री बारह.
डिग्री कौन सी? बारहवीं,
ट्वेल्थ, बारावी, दहावी.
दहावी, हाउस शिक्षण
हाऊस वाईफ. बारावी झाले पण हाऊस, स्कूल भी नहीं गए.
स्कूल में नहीं गए? वाह, अरे स्कूल में नहीं गए तो वो भी वेलनेस कोच है.
एंगेजमेंट झाले आणि माझा रिअल इस्टेटचा शॉप टाकला, आत्ताच टाकला. मी सेल्स मॅनेजर होते आणि मी एक वर्षामध्ये स्वतःचं ऑफिस चालू केले आणि वेलनेस सेंटर पण चालू केलं.
वाह, वेरी गुड. आपका एजुकेशन?
दहावी पास आहे सर मी.
दहावी pass, S S C pass, M A, वाह, वेरी गुड.
S S C pass आहे, बारा M A.
आठवी.
आठवी,
Twelfth plus I T I.
Twelfth pass, आठवी, दहावी,
दहावी.
दहावी पास.
दहावी, एस वन, नववी.
एस. नववी.
आता इथं बसलेले शिकलेले लोक विचार करतील हे ह्याच लोकांचं काम आहे. हे लोक आहेत ना पुढं का नाही गेले माहिती का? हे डोकं लावत नाही कारण हे शिकलेले नाहीत. जे शिकलेले आहेत कधी ज्यादा डोकं लावतात. जो पढ़े लिखे लोग होते ना वो ज्यादा दिमाग लगाते, जो पढ़े लिखे लोग नहीं होते ना वो दिमाग नहीं लगाते. तो इतने सारे लोग हैं, अभी तो शुरू किया, अभी उनको रिकॉग्नाइज करेंगे. कितने लोगों को बोर हो रहा है अभी? कंटाळा आल्यासारखं वाटतंय जरा गाणं.
तर याच्यामध्ये गेल्या गेल्या आम्हाला प्रोडक्टची माहिती सांगितली, कारण जे नवीन हे आलेले असतात वजन कमी करण्यासाठी त्यांना माहिती घेण्यासाठी, तर त्यांना म्हणजे प्रोडक्ट काय आहे हे सांगितलं, कोणत्यानी कोणत्या प्रोडक्टनी काय परिणाम होतो हे सांगितलं, त्याच्यानंतर कोणी किती किती वजन कमी केलं हे सांगितले, त्यानंतर कोणी आपलं वजन किती कमी करून दुसऱ्यांना लाईफ दिलेली आहे किंवा दुसऱ्यांना आरोग्य देण्याचं काम केलेलं आहे हे सगळं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पण आहे आणि व्हिडिओ माझी ती मैत्रीण काढते आणि मी इकडं थांबलेली आहे <clears throat> कोपऱ्यात एकदम. तर आता या सगळ्यांचं हे करतात, सत्कार वगैरे करतात, फूल देऊन किंवा काय देऊन, तर त्यांचं रिकग्निशे रिकग्निकेशन करतात. मला ते बोलतासुद्धा नाही आता. अशा सेमिनारला गेलेले माझे सेकंड टाईम आहे. अगोदर मी गेली होती, एप्रिलमध्ये गेली होती. माझं वजन कमी झाल्यानंतर मी पहिल्या सेमिनारला गेली होती, त्यानंतर हे दुसरे आता. मागच्या वेळेस जेव्हा वाशीमध्येच होतं इव्हेंट, पण मला काही जाता नाही आलं, कारण मी म्हटलं नको, मी नाही जाणार. आता मी पदवी अचीव केली, म्हणजे एक पिन महत्त्वाची जी आहे की हर्बल लाईफमध्ये किंवा आपल्याला बिझनेस करायचा असेल तर आपल्याकडं हे असणं गरजेचं असतं. तर ते पॉईंट्स वगैरे आपले पॉईंट्स व्हॅल्यूम वाढवायचे असतात. तर माझे वाढलेले आहेत आणि मी ह्याच्यामध्ये सुपरवायझर झालेली आहे. तर त्यासाठी माझं एक वेगळं हे पण असणार, पुढे तुम्हाला दाखवलं किंवा तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल त्यातलंच एक व ह्याच्यामधला काढून मी दिलेला आहे. तर लोकं म्हणतात ना की वजन कमी करायचं आहे, हर्बल लाईफ चांगलं आहे, पण ते प्रोडक्ट खूप महाग आहेत. बरोबर आहे, चांगल्या गोष्टींचीच किंमत, ब्रँडेड गोष्टींचीच किंमत खूप महाग असते आणि ते आपण घेतले ना आपलं हेल्थ होऊन जातं. आजारी पडून डॉक्टरांना पैसे देण्यापेक्षा आपली हेल्थ खाऊन आपल्याच ह्याच्यावर आणि ह्याच्यावर तुम्ही इन्कमसुद्धा करू शकता. काही काही लोकं आहेत ना इथं पन्नास टक्क्यावर आहेत. आता इथं थांबलेले जे लोकं आहेत ना ते बेचाळीस टक्क्यामध्ये आहेत. त्यात मी सुद्धा आहे, जे मी बेचाळीस टक्क्यामध्ये मला प्रोडक्ट मिळतं, बेचाळीस टक्के ऑफ. काही काही आहेत ते पन्नास टक्के, काही काही आहेत ते फुकटसुद्धा खात आहेत, कारण त्यांनी व्हॅल्यूम पॉईंट तेवढा पूर्ण केलेला आहे आणि कंपनी त्यांना फुकट प्रोडक्ट देते. तर मला तिथपर्यंत जायचं आहे आणि त्यांच्या सगळ्यांचं हे, अ, सत्कार वगैरे केलेला आहे. आणि हा जो माणूस आहे सत्कार करणारा तो पण खूप म्हणजे त्यांची स्टोरी पण खूप वेगळी आहे. ती काही स्टोरी मी काय तुम्हाला सांगत नाही आता. मला जर याच्यामध्ये यायचं असेल तर ते तुम्हाला मी सांगू शकते, नाही तर असं काही सांगू शकत नाही. खूप गरिबीच्या ह्याच्यातून लोकं म्हणजे हे हर्बल लाईफ जे आहे ना ते स्वप्नपूर्ती, इच्छापूर्ती हे त्यांना नाव आहेत. ते काय आहेत ते मला कळलं आता. तर खूप छान आणि खूप मोटिवेशनल असा प्रवास होता. खूप सुंदर अनुभव सगळ्यांनी शेअर केले. त्यांचे स्वतःचे आजार कसे होते आणि काय त्यांनी झेललं आहे आतापर्यंत, आपल्याला काय काय आजार असतात ते सगळे इथे येऊन त्यांचे बरे झालेले आहेत. वजन कमी करायचं आहे, आपला आजार बरा करायचा आहे आणि आपला रिझल्ट दुसऱ्यांना दाखवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्ही बिझनेस करू शकता. आणि हाच तो मोमेंट होता ज्या मोमेंटला डॉक्टर अर्जुन सुसे सर यांनी मला त्यांच्या हस्ते ब्लेझर घातला माझ्यासाठी आणि म्हणजे माझ्या टीमसाठी. ही माझी टीम आहे, त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप ह्याची प्राऊड फिलिंग आहे ही. तर खूप छान वाटत होतं मला हे सगळं अनुभवताना, भारी एकदम छान फिलिंग आली. त्यानंतर मग इव्हेंट संपला. चारचा इव्हेंट स इव्हेंट संपणार होता पण पाचला संपला. तर इथं आमच्या मॅम आहेत.
निघालो आता.
हाय, या शीतल मॅडम आहेत, ब्रँड न्यू सुपरवायझर. कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त, एकदम मस्त. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. मला तर खूप ग्रेट फिलिंग आहे, तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच सांगा. आणि आता चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर Thank you ma'am.
Best of luck.
Bye bye.